रौप्य महोत्सवानिमित्त सुयश गुरुकुलतर्फे सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणार युवा स्फूर्ती शिबिर. प्राध्यापक केशव शिंदेनी दिले पत्रकार परिषदेत माहिती.
सोलापूरमध्ये मागील पंचवीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या ज्ञानेश्वर प्रतिष्ठान संचलित सुयश गुरुकुलच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सुयश गुरुकुल येथे युवा स्फूर्ती शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. ही माहिती सुयश गुरुकुलचे संस्थापक संचालक प्राध्यापक श्री केशव शिंदे यांनी दिली.
अ, प्राणायाम, योगासन पासून ते अ, गोशाळा, दोनशे अडीचशे गायींची गोशाळा आणि सगळ्या प्रकारची खेळ. म्हणजे शाळेमध्ये आता अ, जे नवीन अभ्यासक्रम आलेला आहे तो आम्ही पंचवीस वर्षापूर्वी सुरू केला. म्हणजे अ, मुलांना स्किल देणं, म्हणजे अ, कुठल्याही तरी प्रकारचं त्यांच्याकडे स्किल असावं, हे पहिल्यापासून आम्ही सुरू केलं आणि अभ्यासाबरोबर या सगळ्या गोष्टी जोपासल्या. आज गुरुकुलमध्ये चारशे मुलांचं अ, वास्तव्य आहे. मध्यम कुटुंबातली मुलं आहेत ही आणि अ, शेतकऱ्यातली जास्त आहेत. एक अ, दहा ते वीस टक्के व्यापारी वर्ग आणि शिक्षकांची मुलं आहेत आणि सगळी मध्यम वर्गाचे. सर्वांना परवडेल अशी फी आहे. अ, सरकारी कुठलेही अनुदान आम्ही घेत नाही आहे. कुठलाही अ, पैसे सरकारकडे घेत नाही. पालकांनी दिलेल्या फीजवरच आपण शाळा चालवतो आणि त्याचबरोबर गरिबांना सवलत मिळावी म्हणून आम्ही दहावीतून पास झालेल्या अ, साधारणतः दहा ते पंधरा मुलाचं पूर्ण शिक्षण दरवर्षी मोफत करतो. म्हणजे दहावीतून साधारणतः नव्वद टक्केपेक्षा जास्त मुली जास्त आहेत त्यामध्ये. आता माझ्याकडे साधारणतः वीस एक मुली आहेत की ज्यांना पूर्ण शिक्षण मोफत केलं अकरावी बारावीचं. मागे मी आठवीपासून पण करायचो, पण आता आठवीला नववीला मुलं स्कॉलरशिपला येत आहेत, पण दहावीपासून आम्ही हे सुरू करतो.
या पत्रकार परिषदेस श्री केशव शिंदे, सुयश विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मार्तंड कुलकर्णी, त्याचप्रमाणे डॉक्टर निखिल तोष्णीवाल आणि वृषाली महंत यांची प्रमुख उपस्थिती होती.